नमस्कार. आपण रोज बोलतो, लिहितो, पण आपल्या प्रत्येक वाक्यामागे एक विशिष्ट रचना असते हे कधी आपल्या लक्षात आलंय का? आज आपण मराठी व्याकरणातला नेमका हाच महत्त्वाचा भाग समजून घेणार आहोत, वाक्यांचे प्रकार. चला तर मग सुरुवात करूया.
कधी विचार केलाय का की आपण एकच भाषा वापरून किती वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या भावना, आपले प्रश्न आणि विचार मांडू शकतो? हा प्रश्न जरी साधा वाटत असला ना, तरी तो आपल्याला थेट भाषेच्या रचनेच्या मुळाशी घेऊन जातो.
आणि ह्या प्रश्नाचं उत्तर दडलंय वाक्यांच्या विविध प्रकारांमध्ये. म्हणजे बघा, आपण साधं काहीतरी सांगतो, कधी प्रश्न विचारतो, तर कधी आश्चर्य व्यक्त करतो. या प्रत्येक गोष्टीसाठी भाषेने आपल्याला वेगवेगळी साधनं दिली आहेत आणि हीच साधनं म्हणजे वाक्यांचे वेगवेगळे प्रकार.
मग पुढचा प्रश्न येतो की हे प्रकार ओळखायचे कसे? यामागे खरं तर एक खूप सोपी आणि तर्कशुद्ध पद्धत आहे आणि आपण तीच पद्धत आता समजून घेणार आहोत.
तर वाक्यांचं वर्गीकरण आहे ना, ते मुख्यत्वे तीन कसोट्यांवर केलं जातं. सगळ्यात पहिलं म्हणजे वाक्याचा हेतू किंवा त्याचा अर्थ काय आहे. दुसरं, वाक्यातलं जे क्रियापद आहे ते नेमकं काय सांगतंय. आणि तिसरं म्हणजे वाक्याची बांधणी, त्याची रचना कशी आहे. चला तर मग आपण या तिन्ही कसोट्यांवर आधारित प्रकार आता एक एक करून पाहूया. चला, पहिल्या आणि सगळ्यात सोप्या प्रकारापासून सुरुवात करूया. तो म्हणजे वाक्याच्या अर्थावरून किंवा त्याच्या हेतूवरून पडणारे प्रकार. यातला पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. या वाक्यात फक्त एक साधं विधान केलेलं असतं किंवा माहिती दिलेली असते, जसं की एक होता राजा किंवा त्याला बऱ्याच वर्षांनी एक मुलगा झाला. यात दुसरा कुठलाही हेतू नाही, फक्त काहीतरी सांगणं एवढंच.
दुसरा प्रकार जो आपण नेहमी वापरतो तो म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. नावावरूनच कळतंय, जेव्हा आपल्याला काहीतरी माहिती हवी असते आणि आपण प्रश्न विचारतो तेव्हा हे वाक्य तयार होतं. उदाहरणार्थ, तू कुठून आलास किंवा इथले महान आचार्य कोण?
आणि आता येतो भावनांचा स्फोट, उद्गारार्थी वाक्य. जेव्हा आपल्या मनात आश्चर्य, आनंद, दुःख अशा तीव्र भावना दाटून येतात, तेव्हा त्या अशा वाक्यांमधून बाहेर पडतात. जसं की किती मन लावून ऐकत होती ती मुले किंवा अहो किती सुंदर दृश्य आहे.
पुढे आहे होकारार्थी वाक्य. नावाप्रमाणेच जिथे कोणत्याही क्रियेला होकार असतो, स्वीकार असतो. उदाहरणार्थ, नेहमी खरे बोला किंवा मी आज शाळेत गेलो. हे एक सकारात्मक विधान आहे, हो की नाही?
आणि होकारार्थीच्या अगदी विरुद्ध नकारार्थी वाक्य. यात सरळ सरळ क्रियेचा नकार किंवा अस्वीकार असतो. जसं की मुलांच्या विचारात क्रांती आली नाही किंवा मी अजून गृहपाठ केला नाही. यात नाही या शब्दावरूनच आपल्याला नकार स्पष्टपणे कळतो.
बरं, आतापर्यंत आपण वाक्याचा संपूर्ण अर्थ पाहिला, पण कधीकधी वाक्याचा खरा अर्थ फक्त त्याच्या क्रियापदामध्ये लपलेला असतो. चला, आता क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे प्रकार कसे ठरतात ते बघूया.
इथे बघा, आपल्याला चार मुख्य प्रकार दिसतात. स्वार्थी म्हणजे क्रियापदाचा मूळ सरळ अर्थ. आज्ञार्थीमध्ये आज्ञा, विनंती किंवा सल्ला असतो, जसं की शांत बसा. विध्यार्थी वाक्यात एखादी इच्छा किंवा शक्यता व्यक्त होते, म्हणजे आज पाऊस पडावा. आणि संकेतार्थी वाक्यात एक अट असते, जर तर असं काहीतरी.
तर आपण वाक्याचा अर्थ पाहिला, क्रियापदाचा अर्थ पाहिला. आता वळूया वाक्याच्या बांधणीकडे, म्हणजेच त्याच्या रचनेकडे. एका वाक्यात किती विधानं आहेत यावरून त्याचे तीन महत्त्वाचे प्रकार पडतात.
यातला पहिला प्रकार आहे केवल वाक्य, म्हणजेच सिम्पल सेंटेन्स. हा खरं तर आपल्या भाषेचा मूळ घटक आहे, पाया म्हणू शकतो आपण. यात काय असतं तर एकच कर्ता म्हणजे क्रिया करणारा आणि एकच क्रियापद. उदाहरणार्थ, सीता पुस्तक वाचते किंवा सूर्य डोंगराआड गेला. एकदम सरळ आणि सुटसुटीत.
दुसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. यात दोन किंवा त्यापेक्षा जास्त केवल वाक्य एकत्र जोडलेली असतात, पण गंमत म्हणजे ती दोन्ही वाक्य स्वतंत्र आणि सारख्याच महत्वाची असतात. जसं की मला 1 रुपया मिळाला, शिवाय दोन पेनही मिळाले. इथे दोन्ही घटना महत्वाच्या आहेत.
आता ही स्वतंत्र वाक्य जोडण्यासाठी आपण आणि, पण, किंवा, म्हणून यांसारखे शब्द वापरतो. समुच्चय म्हणजे भर घालणं, जसं की आणि, शिवाय. विकल्प म्हणजे निवड करणं, जसं किंवा, अथवा. न्यूनत्व म्हणजे काहीतरी कमी किंवा विरोध दाखवणं, जसं पण, परंतु. आणि परिणाम म्हणजे एका गोष्टीचा परिणाम, त्यासाठी म्हणून, त्यामुळे.
आणि आता रचनेवरून तिसरा प्रकार, मिश्र वाक्य. यात एक मुख्य म्हणजेच प्रधान वाक्य असतं आणि दुसरं त्यावर अवलंबून असलेलं म्हणजे गौण वाक्य. जसं की जर पाऊस पडला तर पिके येतील. इथे पिके येतील हे वाक्य पाऊस पडण्यावर अवलंबून आहे, एकटं उभं राहू शकत नाही.
ही वाक्य जोडणारे शब्द हे अवलंबून असण्याचा संबंध दाखवतात. स्वरूप दाखवण्यासाठी की, म्हणजे, कारण दाखवण्यासाठी कारण, म्हणून, संकेत म्हणजेच अट दाखवण्यासाठी जर, तर आणि उद्देश किंवा हेतू स्पष्ट करण्यासाठी म्हणून, यास्तव.
तर आपण वाक्यांचे हे सगळे प्रकार पाहिले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं जाणून घेणं आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे? याचा काय उपयोग?
याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. वाक्यांचे प्रकार समजणं म्हणजे आपल्या भाषेच्या साधनांना धार लावण्यासारखं आहे. यामुळे आपलं बोलणं आणि लिहिणं अधिक स्पष्ट, सुसंगत आणि प्रभावी होतं. आपल्याला जे म्हणायचं आहे ते आपण अधिक नेमकेपणाने आणि भावपूर्णतेने मांडू शकतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आपण बोलू किंवा लिहू तेव्हा थोडं लक्ष देऊन बघा, आपण नकळतपणे या सर्व प्रकारच्या वाक्यांचा किती सुंदर वापर करत असतो. विचार करा, आपल्या रोजच्या बोलण्यात यापैकी कोणतं वाक्य सर्वात जास्त दडलेलं असेल? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.